प्रभाग क्रमांक तेरामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सत्यनारायण गुरम, विजय चिप्पा, सुनीता कामाठी आणि अंबिका चौगुले यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी भव्य पदयात्रा काढण्यात आली. पंचमुखी हनुमान मंदिर येथून ढोल ताशांच्या गजरात पदयात्रेस सुरुवात होऊन सत्यम हॉटेल, गीतानगर, श्रीकृष्ण मंगल कार्यालय, एकतानगर, चिल्ड्रन पार्क, मार्कंडेय वसाहत, महालक्ष्मी मंदिर, क्रांती झोपडपट्टी आणि श्रीकृष्ण मंदिर परिसरात समारोप झाला. फटाक्यांची आतषबाजी आणि भगव्या झेंड्यांमुळे संपूर्ण परिसर भगवामय झाला. विकासाच्या मुद्द्यावर भाजपाच्या चारही उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केलाय. या पदयात्रेत माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, शंकर चौगुले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज प्रभाग क्रमांक तेरा एकतानगर, कर्णिकनगर, गीतानगर या भागामध्ये पदयात्रा चालू आहे. हा जो तेराचा भाग आहे तो बी जे पीचा बालेकिल्ला आहे आणि याच्यामध्ये विजय निश्चित आहे, परंतु विजय किती मतांनी, जास्तीत जास्त मतांनी विजय व्हावा म्हणून ही पदयात्रा चाललेली आहे. आणि भाजपचं हे सरकार सोलापूर महानगरपालिकेने येणार हे निश्चित आहे. एवढ्यामुळं आहे की आमदार आमदार देवेंद्र कोठे साहेबांची कामं या दोन वर्षा या वर्षाभरामध्ये जवळजवळ प्रचंड कामं झाली, त्यामुळे भाजपचं सरकार नक्की येणार.
प्रभाग क्रमांक तेरामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार सन्माननीय सुनीताताई कामाठी, अंबिकाताई चौगुले, त्याचबरोबर सत्यनारायणजी गुर्रम आणि विजयजी चिप्पा या चार उमेदवारांच्या प्रचारार्थ ही भव्य पदयात्रा निघाली आहे. माजी उपमहापौर प्रवीण आप्पा डोंगरे हे सुद्धा या पदयात्रेत सामील झालेले आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद लोकांचा या भागातून मिळतोय. हा भाग भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. मागच्या निवडणुकीत सुद्धा दोन हजार सतरामध्ये सुद्धा या भागात भारतीय जनता पार्टीचे तीन उमेदवार निवडून आले होते. त्यांचं काम, त्या नगरसेवकांनी केलेलं काम आणि वर्ष सव्वा वर्षापूर्वी निवडून आलेले आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी या प्रभागात दिलेला भरघोस निधी जवळपास तेरा ते पंधरा कोटीचा निधी या प्रभाग क्रमांक तेरामध्ये दादांनी दिलेला आहे आणि त्यातून विकास कामं झालेली आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भारतीय जनता पार्टीविषयी समाधान व्यक्त केलं जातं आहे. हा जो सुशिक्षित पट्टा आहे, एकतानगर, कर्णिकनगर वगैरे या भागातून ही पदयात्रा चालू आहे. या भागात सुद्धा लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्हाला निश्चितपणे खात्री आहे हे चारही उमेदवार मोठ्या प्रचंड अशा मताधिक्यानं शंभर टक्के विजयी होतील हा विश्वास वाटतो.